गाडीची लाईट चांगली लागते का खाप काटून? हा.
लागती ना.
हा, गाडी घेऊन टाकली डायरेक्ट परत तिसरी. म्हणजे आपण गाड्या का घेतो माहिती का? आपण ज्यावेळेस गरीब होतो ना, त्यावेळेस आपल्याला कोणी गाड्या उभे करीत नव्हतं. आता लोकांक गंज गाड्या आहे, त्या आमच्या काय कामाच्या आहे का नाही? खरं आहे का नाही? इकडे फिरो सारखं राहू दे. आणि अरे, एवढे लोक बेकार होते गावचे बी. तुम्हाला सांगतो, मी जे बोलतो ना, खरी परिस्थिती बोलतो बरं का. गावचे एवढे बेकार होते, आपण जर म्हणलं नाही, अरे लग्नाला यायचंय मला, त्यावेळेस आपण कोपीत राहत होतो बरं का, तू नव्हता होईल. आणि आपल्याकडे गाडी बिडी सायकल बिकल काय नव्हती. लोक म्हणशील, नको गाड्यांचं भूषण दाखवू, लोकांचं लय महागाचे आहे. तो केळ्या काय आम्हाला बसून घेईन का? हा, तो काय आम्हाला बसून देईन का? त्याची गाडी काय आमच्या कामाची? आम्ही या गाडीलाच बुलेट समजतो आणि हिला फॉर्च्युनर समजतो. का? का आमची गरिबाची, कष्टाची आहे. आणि सांगतो ना, गावचे मग काय करायचे? ए, डबल सीट आहे बा, येळ नाही, जागा नाही बा. पण एकटंच जायचे किंवा मी म्हणायचो, काय रे बा? पण एक ध्यानात घ्या, ज्याला लई छळलं ना, त्याचा देव न्याय करीत असतो, देव. देवानं असं केलं, सात आठ मोटरसायकली झाल्या आता. आणि बॉलेरो बी कोणची कोणची हाकाव मलाच कळाना, तिकडं पडल्या घरात होतो ना. मी वपीत नाही, इज्जत करतो या वस्तूंची, कारण या वस्तू वाचून मी तरशेल आहे. टाटा कर एकदा, खरंय म्हणा. हा, आणि विषय असा आहे, लोक इतके भामटे, माई पोर आजारी पडली होती, शेवट पोर मेली. का रे, गेली ना आपली एक पोर, खरंय ना?
गेली ना.
हा, ऐका तर, तिला डोक्यात ताप आला. मी बाहेर गावाला जायला होतो, बायकोनं गाड्या मागातल्या. काही लोक म्हण पेट्रोल नाही, कोण म्हण मला बाहेर जायचंय. तो राग आहे माझ्या डोक्यात, भुकायचं नाही. हा, म्हणलं एखादा चहा जुक असन, तू तिकडे झक मार रे तुझ्या घरी. हा, मा पुढं नाही बरं का रागामध्ये, कारण मी ना गरिबीत काढलेला आणि वरून कोपीचे ठेंब पडेल आणि वरून पांघरून ठेंब पडेल आहे पावसाचे, असे दिवस काढले आम्ही माणसांनी बरं का. म्हणून अवकातीत राहायचं. हा, तू असन तुझ्या घरचा जागीरदार, आम्हाला काय घेणं नाही. आम्ही आमची सच्चाई सांगतोय ना, आम्ही खरंच बोलतोय. आमचं हे नाही असं लुगडं नेसून अगं बाया ग, तमका व्हिडिओ ग बाया ग, हे नाही करत. जे खरं आहे ते खरं आहे. ज्याला पाहावं वाटलं तो पाहिन, ज्याला नाही पाहावं वाटलं तो गेला उडत. का रे बा, आपल्याला काय इलेक्शनला उभं राहायचंय? म्हणून पोरगी गेली, तसपासून सांगितलं, एवढ्या गाड्या घ्यायच्या, एकही वापायची नाही. हा, आपल्याला सायकल लोक घेत नव्हते, सायकल देत नव्हते, किंमत करायची. आणि काय काय एक जण तर मला असं म्हणला, म्हणलं मला आहे ना बॉलेरो घ्यायची, म्हण जत्रातली का? किंवा जत्रातली? अरे जत्रातली. मी एकदा म्हणलो एक जणाला, मला ट्रॅक्टर घ्यायचा आहे. म्हणे जत्रातला का? नाही तर मग टायर घ्यावा म्हणे. केळ्या ट्रॅक्टरही घेतला आणि बॉलेरोही घेतली आणि सहा सात मोटरसायकली घेतल्या. बोलणाराचे दातच पाडले. काही मेले, काही आहे त्यातले बोलणारे.
हा, नाव नाही घेत मी, पण बोलतो डायरेक्ट, कारण नाव घेणं कायद्यानं गुन्हा आहे. आणि मग आता टायर, अरे त्या एवढ्या 10-20 वळणाचे टायर ओपले तर तू इस्टीट घेईन मी आता. म्हणजे बोलणं राहून जातं, मनातला घाव आहे ना हा राहून जातो. कोणाला बोलू नये, दसपाटाला कसपाट समजू नये, कळालं का? पाहिलं मी म्हणलो मला गाडी घ्यायची बाबा बोलेरो. जत्रातली का ती आहे, काय लोक आहे, काय मानसिक पाहिलं होतं तुम्ही? काय तुम्ही देव आहे का? पुढं कोणचं काय होईल? अरे राजाचा रंक होऊ शकतो आणि रंकाचा राजा होऊ शकतो, ही देवाची लीला आहे. म्हणून ट्रॅक्टर घ्यायचा का जत्रातला का बुवा, म्हणजे आमची कोपीतली, कोपीत होतो ना आम्ही. हा, नुसती जत्रातली जत्रातली, म्हणून आपल्याला वाहनांचं भूषण आहे, म्हणून गाड्या घेतल्या आणि विषय संपला. आता आपल्यालाच गाड्या मोकळ्या झाल्यात, पण भगवंताची कृपा आहे. आता आपण कोणाला मोजीतही नाही, तेव्हा वाचून गाडी वाचून गरज नाही. तू म्हणतो ना जत्रातल्या घेऊन दाखवल्या. धन्यवाद.